तू होतीस म्हणून खरं तर संसार आपला झाला. तू होतीस म्हणून खरं तर संसार आपला झाला. आणि त्याच्या तोंडून हे वाक्य ऐकून चेहरा तिचा खुलून गेला. क्षणाचाही विलंब न करता मग तिनंही कौतुक त्याचं केलं. क्षणाचाही विलंब न करता मग तिनं कौतुक त्याचं केलं आणि त्याच्याही अंगावर मग मुठभर मांस चढून आलं. उचकी तिला लागताच त्याच्या हातात पाण्याचा ग्लास असतो. उचकी तिला लागताच त्याच्या हातात पाण्याचा ग्लास असतो आणि त्याच्या गोळ्यांचा डोस तिच्या तोंडपात राहतो. आताशा भांडणंही त्यांची तशी लवकर मिटतात. आताशा भांडणंही त्यांची तशी लवकर मिटतात, कारण गोष्टी सोडून द्यायला दोघंही शिकलेली असतात. पोकळ रुसव्या फुगव्यांनी दिवस त्यांचा सरतो. पोकळ रुसव्या फुगव्यांनी दिवस त्यांचा सरतो आणि आंबट गोड क्षणांनी त्यांच्या लग्नाचा मुरंबा चांगलाच मुरतो. चेहऱ्यावर आता सुरकुत्यांचं जाळं पसरायला लागतं. चेहऱ्यावर आता सुरकुत्यांचं जाळं पसरायला लागतं, पण आजही त्याला तिच्यामध्ये प्रतिबिंब मधुबालाचंच दिसतं. मरण हे सत्य तसं दोघांनीही स्वीकारलेलं असतं. मरण हे सत्य तसं दोघांनीही स्वीकारलेलं असतं, पण त्याच्या आधी आपण जावं एवढंच तिच्या मनात राहतं. एक एक अवयव आता कमजोर व्हायला लागतो. एक एक अवयव आता कमजोर व्हायला लागतो आणि तिच्याच डोळ्यांनी तो आता जग आपलं पाहू लागतो. आयुष्याच्या उत्तरार्धातही दोघांना साथ एक एकमेकांची मिळावी. आयुष्याच्या उत्तरार्धातही साथ दोघांना एकमेकांची मिळावी. सुखाची व्याख्या तरी अजून मी म्हणते वेगळी तरी काय असावी. सुखाची व्याख्या मी म्हणते अजून तरी वेगळी काय असावी.
छान कविता.